किती तोळ्याचं असेल आणि किती ग्रामाचं असेल? नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर आम्ही सगळे आपलं सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन ब्लॉगमध्ये. तर बाबा बसलेला इथं, बाबा आहे बनेनवर. पप्पांनी बघितलं तर माझं काही खरं करत नाही, म्हणून दादाला आम्ही, गरमी खूप आहे ना, तर शॉर्ट कपड्यावर मुलांना नको आहे दाखवणं आणि बनेन आहे काही माझा मुलगा मुलगी म्हणा काय असे ना. त्यात संजुना बसलाय माझा संजुडा. असे नाही दिखाते ना सब कोणी.
दिखाते.
असे ते कट केलंच करते ते, देख पप्पाच केलंच करते ते मम्मीला. तर चला, तुमची खूप आवड होती ना जयूची. जयूला सारखं म्हणत होता मंगळसूत्र मंगळसूत्र. नक्कीच केलं बरं का. जावाई बापूंना मानलं पाहिजे. माझं गिफ्ट आलेलं आहे मंगळसूत्राचं आणि किती तोळ्याचं हे नक्कीच तुम्हाला माहिती देते. तर चला पिलू, उसको स्टँड पे से निकाल दे.
हो गया हमने.
हाँ हाँ, बेटर डाल दो. हाँ, जो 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 हाँ, तर किती तोळ्याचं आहे तुम्हाला सांगते, तुम्ही पण कमेंटमध्ये सांग. तर लावायला गेली. बाबा निकल जा तू पण. अंदर होगा ना, पप्पा की अलमारी में मैंने रखा है. तर चला दादा, इधर से जा. दादा घेऊन आला आहे, लावतोय दादा काहीतरी. हाँ सुनो, उधर उसने भी लगाना अभी. तू चुपचाप अच्छे से सुने, फेस धोया उसको वापस इस तरह इधर कर करके कर, अच्छे से कर, अच्छे से हाथ हाथ. बघितलं का? पिलू छोड़ देना, डर जाएंगे ऐसे सब. बाहर पीछे खिसक. मेरे डांट खाना या मार खाना है तो सबके सामने दे. मैं सबके सामने डरती नहीं हूँ, मैं सबको मार देती हूँ तुझे सबके सामने. ठीक आहे. तर बघा, डोळं काढून भीती घालते. इथं बस किशी. माझी हे आले मंगळसूत्र, तुम्हाला दाखवते. मला पॅकिंग आलेलं आहे, कुठून आलेलं आहे, किती रुपयाला, किती तोळ्याचं, ही सगळी माहिती देत आहे मी. तर चला किशोरी, इसको किशोरी को इधर खड़ा करो. ले ले पिलू, गोदी में ले ले. तर चला, किती तोळ्याचं आहे नक्की तुम्ही पण सांगा, ठीक आहे? आवडलं असेल ना तर बघू आता कसं निघतंय. आपण पहिल्यांदा लय लांबून मागवलोय व आता काय सांगू शकते मी. दिख रहा है क्या? काय असणार आहे सरप्राईज माझ्यासाठी? नवरं माझा मिस्टर खूप मेहनत घेतली माझ्यासाठी. ठीक आहे. वाव वाव वाव, एक मिनिट कर द्या. तर चला, माझं गिफ्ट आहे. वाव, बघू आता आपण कसं आलेलं आहे माझं दागिनं. तर ही पर्ची पण आलेली आहे. हे जाऊ बघा, वाचून पण सांगू आपण. पार्सल माझं खोलायचं आहे. तर त्यांनी विश्वास करून दिलेला आहे, सांगितलेलं आहे. अभी नहीं मैं दूंगी, मैं जैसा है वैसे वापस रखूंगी इसमें देख के, ऐसे नहीं है. तर चला, मी खोलत आहे माझं पार्सल.
हळूहळू खोलू. माझ्या नवऱ्याने मला गिफ्ट केलेलं आहे. वाव वाव, खूप मोठं बनवलं. दिख रहा है सब पुरा?
नहीं.
दिखा? हां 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 हां. तर हे बघा, मोठं आहे, खूप मोठं आहे. वाव, हे एअरिंग आहे. तर आपण पॅकिंग खोलू, गाडी आली तोपर्यंत. ये देखो.
बस मम्मा.
इयरिंग भी अच्छी है. हाँ, आपण खोलू. मंगळसूत्र जपून करायचं असतं, दागिने असते. कहीं ये तो नहीं है, मेरा सर तो नहीं दिख रहा कि मैं झुक रही हूँ?
नहीं.
तो चला, हे बघा. वाव, मला हे पेंडल खूप आवडलेलं. ठीक आहे. वाव वाव, पिलू एकदम झकास.
तुम लेकर आ जाओ.
तर बघू शकता तुम्ही किती मस्त आहे. एअरिंग बी आहे.
आ जाओ, वापस आ जाओ.
इयरिंग.
पिलू देख.
तुम जाओ. रुको.
कान का.
अरे रुको, तुम जाओ दीदी.
पापा ने गिफ्ट किया ना मुझे गोल्ड का.
नहीं, मतलब वो उसी में मिल गया.
वो उसी में मिलता है ना, वो गोल्ड का था. बघायचं आहे मला, वापस करायचं आहे. जर नाही बसलं की सांगितलेलं आहे, तुम्ही वापस करू शकता.
आपको पता था इसमें इयरिंग्स मिलेगी?
अरे वो मिलता ही है, मैंने देखा था ना, बताया था. पप्पा ने मुझे गिफ्ट दिया है भाई, पतीने मला गिफ्ट दिलेला आहे. ठीक आहे, तर तुम्ही बघू शकता. पुरा दिख रहा है ना?
हाँ.
अच्छे से दिख रहा है?
रुको, हाँ. ऐसे रहने देना.
हा किसू, थांबा बाबा.
हाँ.
वा, मला खूप आवडलेलं आहे डिझाईन. आता हे मला डिझाईन खूप लोकांनी म्हणजे आणल्यावर दाखवायला सांगितलेलं आहे, तर तुम्हाला पण दाखवते. तर हे आहे डिझाईन. कानाची मी कधी घालत नाही असे, पण बघू आपण, हे का नाही? कान का भी दिख रहा है? हे बघा, हे पेंडल आहे ना, ह्याच्याच मॅचिंग आहे, है ना? तर आपण ह्याला पॅकिंग करू आणि दुबारा माहिती देते. चला. हां, मोर आणाय गेले वाटतं. तर मला खूप आवडलेलं आहे माझं मंगळसूत्र. कसं वाटतंय जयूचं? मला डिझाईन खूप आवडलेले, एकदम खूप हेवी पण वाटतंय आणि घालायला पण खूप छान वाटेल आणि दिसण्याला पण छान आहे. लेंथ पण आहे भरपूर याची. लेंथ बघू शकता, 36 इंच लेंथ आहे याची. उंची मंगळसूत्राची 36 इंच उंची आहे. साडी घातल्यावर नक्की दाखवते. आणि ह्याला वाव सोनू, लेंथ है इसकी, बहुत लेंथ है अच्छी. थांबा, दाखवते मंगळसूत्र. हे जास्त ठेवून आपलं सजवूया ना. जावाई बापूंनी दिलेला आहे माझ्या फौजी साहेबांनी, तर नक्की सांगा. तर तुम्हाला असं दाखवते ठेवून. मला खूप आवडलेलं आहे. 36 इंची आहे लेंथ ह्याची. ह्याच्यावर इथं
इसमें मिला.
सजवूया, थांबा. डिझाईन एक अजून पॅक करते. तर चला, डिझाईन बघून घ्या, कशी वाटते बघा. श्री ओम साई ज्वेलर्स, सोन्याचे दागिने. आणि हे तुम्हाला दाखवलं, उमरच आहे. कसं वाटलं डिझाईन? मला तर खूप आवडलंय बघा, खूप म्हणजे खूप आवडलंय. ठीक आहे. हा डिझाईन तर मी एका ताईच्या गळ्यात पाहिलेलं, मग त्यांना बोलले, ताई तुम्ही मला नक्की सांगा. त्या ताईनं घेतलं, 8-10 दिवस लागून माघारी मागं. तर खूप मला आवडलेलं आहे माझं मंगळसूत्र. तर तुम्हाला कसं वाटतंय? माझं स्वप्न झालं पूर्ण. ठीक आहे, खूप स्वप्न होतं माझं. लेंथ किती आहे बघू का? साडीवर घालायचं म्हणते मी. क्या कर रही है तू?
देखो.
नाही ऐसे करना. तर भरपूर उंची आहे. किशोरी आई इधर छोड दे. बघा, बघितलं का? जिंदगी जगून देत नाही. माझी जिंदगी नरक आहे. ए, मेरी नथ कहाँ है? तो नथ ढूंढ रहे. ए पेन, तेरे का पेन क्या हो गया? तर चला, भांडणं चालली आहेत मंगळसूत्राबद्दल. काय करू? हे बघा, रडतंय, तसं रडतंय. तर कसं वाटतंय? छान वाटतंय ना? मी कशाला आरशात पाहू ग, माझी माझी मीच रूपाची राणी ग. तर ठीक आहे ना? सुंदर वाटतंय ना? लेंथ खूप भरपूर आहे आणि मस्त झकास. मला लय आवडलंय. चला आता आली तुम्हाला मी आता तुमच्या मी आतापर्यंत शब्द लपवून ठेवल्यात ना, किती तोळ्याचं आहे नक्की सांगा. ठीक आहे, किती तोळ्याचं आहे जयूचं मंगळसूत्र? आणि चला, हे जे ठेवत ठेवत बोलूया आपण. आणि तुम्ही फटाफट फटाफट, आता मला वाटतंय माझं टायमिंग हे होणार आहे. माझं स्टोरेज मोबाईलचा जास्त झालेला आहे. तर किती तोळ्याचं आहे हे नक्की सांगा, कमेंट करा. आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. आणि पॅन्डल वगैरे बघू शकता तुम्ही, खूप सुंदर आहे. तर आता मला खूप ताईनी मला आता व्हिडिओ बघितला ना दिल्लीतच, तर नक्कीच विचारणार. आणि व्हिडिओ खूपच बघायला लागलेत दिल्लीत पण मराठी ताई लोक, खरंच विचारणार. लेंथ आहे भरपूर, मला लय आवडलंय. मी पण कुणाकडून जे ज्यांना आवडलं ना त्यांच्याकडूनच घेतलेलं आहे, माया छायाताईकडून. तर छायाताईंच्या डिझाईन मला आवडली म्हणून त्यांच्याकडून घेतलं आणि मला पण खूप आवडलेलं आहे. तर ताईंनी सांगितलेलं आहे खूप साऱ्या की व्हिडिओ जसं हे आलं पार्सल तर मला सांगा. तर किती तोळ्याचं आहे तुम्ही नक्की सांगा बरं कमेंटमध्ये. आवडले का नाही जयूचं? आणि तुम्हाला आवडत असेल तर नक्की सांगा. तिची माहिती पूर्ण परत परत लगेच. तर तुम्हाला सांगू का, स्टोरेज झालं आपल्या मोबाईलचं पूर्ण पॅक. त्याच्यात मला एक मिनिटाचा एक सेकंदाचं हे राहिलं नाही. इतकी जागा स्टोअर झाली, माझ्या मोबाईलमधली स्टोरेज पूर्ण झाले, त्यामुळे व्हिडिओ स्टॉप झाले ना. तर मी परत तुम्हाला बोलते की तुम्ही नक्की सांगा, तुम्हाला कमेंट करून जयूचं हे किती तोळ्याचं मंगळसूत्र असेल, किती तोळ्याचं असेल.
आणि किती ग्रामाचं असेल आणि किती रुपये गेले असतील, किती हजार गेले असतील हे नक्की सांगा. आणि ज्यांनी पण कमेंट केली त्यांना कमेंटचे उत्तरं नक्कीच भेटणार आहे, नक्कीच. म्हणजे कुणी पण कशी पण कमेंट करा, त्याचे उत्तर भेटणार आणि हेल्प पण भेटणार. माहिती तुरंत ह्याच्या मागणं दुसरा व्हिडिओ टाकणार. ज्यांनी कमेंट केली त्याचं नाव सुद्धा त्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. कुणाचं चुकतंय, कुणाचं बरोबर आहे, हे पण माहिती मी व्हिडिओ थ्रू देणार आहे. ह्याच्या तुरंत ह्याच्यानंतरचा व्हिडिओ. तर मला आवडलेला आहे, तुम्ही नक्कीच कमेंट टाका. तुम्हाला हवे असेल डिझाईन, किती किती रुपयाचं आहे, काय आहे, ती तुमच्या कमेंटवरनं मी दुसऱ्यांदा व्हिडिओ बनवून त्याच्यातच संपूर्ण माहिती देणार आहे. पण फक्त आवडलंय म्हणून तुम्हाला पण तुमच्यापर्यंत मी झलक देत आहे. तर काळजी घ्या आणि फटाफट कमेंट करा आणि फटाफट व्हिडिओ टाकते. किती रुपयाचा आहे आणि कुणी बरोबर आहे, कुणी चुकलंय हे सुद्धा कमेंट पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कमेंट आणि नाव, रिप्लाय सगळं लावून तिकडं दाखवणार दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर चला, काळजी घ्या आणि फटाफट मोबाईल उचला आणि व्हिडिओ बघा, कमेंट करा, कमेंट. धन्यवाद.